डोंगराच्या पायथ्याशी एक छोटंसं गाव होतं. या गावाला पालनपोषण करणारा एक उदार राजाही होता. आपल्या गावातील सर्व लोक आनंदी राहावेत म्हणून हा राजा आपल्या प्रजेसाठी सर्व सोयीसुविधा पुरवीत असे. त्यामुळे गावात सगळीकडे सुखासमाधानाचे वातावरण होते. राजाने गावात सर्व प्रकारची फुलझाडे, फळबागा लावल्या होत्या. ज्याला हवे ते फूल, हवे ते फळ घ्यायला परवानगी होती. फक्त गरजेपेक्षा कुणी जास्त घेऊ नये हा नियम कटाक्षाने पाळला जाई. गावातील गाई गुरांसाठी हिरवेगार कुरण तयार केले होते. त्यामुळे दूध दुभत्यांची चंगळ होती. गावात चौका चौकात संगीते संगीताच्या मंद स्वरातील धून असणाऱ्या ध्वनिमुद्रिका लावलेल्या असत. मुख्य म्हणजे या गावातील राजाला गाणे गाण्याची आवड होती. सणावाराला, जत्रा उत्सवात गावातील लोकांचे गाणे वाजवण्याचे कार्यक्रमही होत असत. गावातल्या शाळेत मुलांना हसत खेळत शिक्षण दिले जावे यावर राजाचा भर असे. त्यामुळे शाळेत विविध प्रकारचे खेळ शिकवले जात. हुतुतू, खो खो, क्रिकेट इत्यादी मैदानी खेळांबरोबर कॅरम, बुद्धिबळ, चौपट असे बैठे खेळही असत. मुलांना परीक्षेचे ओझे नसायचे. त्यामुळे सगळे बाळगोपाळ आनंदात असायचे. अशा या आनंदी गावात नेहमीप्रमाणे एके दिवशी राजा फेरफटका मारायला निघाला. फिरता फिरता त्याला एका घराच्या ओट्यावर उदास चेहऱ्याने बसलेली मुलगी दिसली. राजाला खूप आश्चर्य वाटले. राजा त्या मुलीजवळ गेला आणि त्याने तिला विचारले, मुली, काय झालं? तू अशी उदास का? तुला काही हवं आहे का? पण काहीही उत्तर न देता ती मुलगी घरात निघून गेली. राजाला खूप वाईट वाटलं. उदास मुलीला पाहून आनंदी राजाही उदास झाला. तो आपल्या महालात परत आला. उदास राजाला खुश करण्यासाठी त्याच्या सातही राण्या कामाला लागल्या. एका राणीने राजाला गुलाबाच्या फुलांचा गुच्छ देऊ केला, पण राजाचे समाधान झाले नाही. दुसऱ्या राणी राणीला वाटले राजाला केशरी दूध आवडते, म्हणून तिने चांदीच्या पेल्यात दूध आणले, पण राजाने एक घोटसुद्धा घेतला नाही.
तिसऱ्या राणीने नृत्य करून दाखवले, तरी राजाची कळी खुलेना. चौथ्या राणीने गाणे म्हटले, पण त्याचे मन रिझेना. पाचव्या राणीने काही विनोदी गोष्टी सांगितल्या, पण राजाने साधे स्मित हास्यही केले नाही. सहाव्या राणीने बालगोपाळांसोबत खेळाचे डाव मांडले, पण त्यातही राजा सहभागी झाला नाही. अखेर सातव्या पट्टराणीने राजाला थेट विचारले की, महाराज, आपण दुःखी तर आपली प्रजाही दुःखी. सगळे लोक उदास झाले आहेत. तेव्हा आपण मन मोकळे करून सांगावे. आपल्या राज्यावर काही संकट येऊ घातले आहे का? की आपले मन कुणी दुखावले आहे? आम्ही अपराध्यास योग्य ती शिक्षा देऊ. राजा म्हणाला, प्रधानांना बोलवा. प्रधानांना राजमहालात येण्यासाठी निरोप पाठवला. प्रधान आले. प्रधानाने राजाला मुजरा करून विचारले, महाराज, काय आज्ञा आहे? मी तुमच्या हुकुमाचा ताबेदार आहे. कुठलीही अवघड गोष्ट असू द्या, आपण त्यावर मात करू. राजा म्हणाला, आपल्या गावात एक उदास मुलगी आहे, तिला महालात घेऊन यावे. प्रधान आपल्या कामगिरीवर निघाले. दरम्यान सातही राण्यांनी आपल्या नोकरांकरवी या मुलीला रिझवण्यासाठी खेळणी, चॉकलेट, तऱ्हेतऱ्हेची मिठाई आणून ठेवली. प्रधानाने उदास मुलीला राजमहालात आणले. राजाने त्या मुलीला आपल्याजवळ बोलावले. तिच्या पाठीवरून ममतेने हात फिरवला आणि म्हणाला, मुली, हा सगळा खाऊ, ही सगळी खेळणी तुझ्यासाठी आहेत. तुला हवं ते हवं तेवढं घे आणि एकदा हसून दाखव बघू. पण मुलगी म्हणाली, मला काहीच नको आहे. तेवढ्यात त्या मुलीचे आई-बाबाही राजमहालात पोहोचले. राजाला म्हणाले, चार पाच दिवसापासून ही मुलगी शाळेत जात नाही आणि काही बोलतही नाही. आम्ही सगळेच काळजीत आहोत. राजा त्या मुलीला म्हणाला, तुझ्यासोबत मी येऊ का शाळेत? मुलीची नजर जमिनीकडे स्थिर होती. शांतपणे उभी राहून ती पायाच्या अंगठ्याने जमीन कोरू लागली. राजा उठला, तिचे बोट धरलं, म्हणाला, चल आपण फिरायला जाऊ.
मुलीच्या चेहऱ्यावरचे भाव थोडेसे बदलले. ती राजाबरोबर बाग बागेत हिंडू लागली. बागेतल्या तळ्यातली बदके पाहून राजाने टाळी वाजवली. त्या पाठोपाठ मुलीनेही टाळ्या वाजवल्या. राजा तळ्यात पाय सोडून बसला. तशी ती मुलगीही पाण्यात पाय सोडून बसली. मुलीला असे आनंदात पाहून राजा सुखावला. त्याने मुलीला विचारले, मुली, आता सांग बरं, का उदास होती तू? मुलगी म्हणाली, मला सारं काही मिळत होतं, पण मला एकही मित्र नव्हता. राजा म्हणाला, आजपासून मी तुझा मित्र होतो, चालेल? तळ्याबाहेर येऊन मुलीने राजाला मिठी मारली. राजाचा हात हातात घेऊन आनंदी आनंद गडे इकडे तिकडे चोहीकडे असं गाणं म्हणू लागली. पाठोपाठ राजाचे सात राण्याही आल्या. त्याही फेर धरून गाणे म्हणू लागल्या. फेराचे गाणे चालू असतानाच प्रधानांनी शाळेतील मुलांना तिथे आणले. तुम्हाला ही कथा आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवीन नवीन गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.